2400 5 10 2450, 2450 50 2500, 2500 5 10 2550, 2550 55 2600, 2600 5 10 40 2700, 2700 5 10 40, 2750 60 2800, 2800 3000, 3000 5.
तर कोणती व्हेरायटी दादा?
वीर 333.
काय भाव गेली?
1600, 1650.
1600.
1650.
बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार. बीट काय भाव गेले आज? कोणती व्हेरायटी ताई? मोरले. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1205. 1150. ओके. लेबल आहे का? लेबल द्या ना, बघू.
मोठी गोटा गेला.
बघू एकदा. 1150 रुपये क्विंटल. दादा, व्हेरायटी कोणती?
मराठी सेंट आहे.
सेंट व्हेरायटी. दातली, तालुका जिल्हा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
दाखली दाखली. नाशिक जिल्हा.
ओके. 1150 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. Saint variety. चला, बरे गेली. ओके. तुमची काय भाव गेली?
ते 9 रुपये.
कोणती का? ही का? ही कोणती व्हेरायटी माऊली? 900 रुपये क्विंटल. सिन्नर. तुम्ही सिन्नरचे आहात प्रॉपर? धरा.
बाहेर व्यवस्थित आहे.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. 900 रुपये क्विंटल. चला, धन्यवाद. माऊली नमस्कार. ही कोबी काय भाव गेली आपली? 1130. ओके. आता बघू अजून काय आवाज होते आज. काल 17.5पर्यंत होती ना हायेस्ट? 1130 ना? दादा, एक दाखवा ना. कोणती व्हेरायटी? सेंट व्हेरायटी. 1130 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद माऊली. ओके. 450 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. Saint variety. Okay. 450. गुळवंच सिन्नर. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
जागेवर नव्हती दिली.
वीर व्हेरायटी 1400 रुपये क्विंटल. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
माझा एक प्लॉट आहे, द्यायला आलाय पण मोठा खड्डा कुठं?
1400. तर कोणती व्हेरायटी दादा?
वीर 333.
काय भाव गेली?
1600, 1650.
1600.
1650.
ओके. वीर 333 ना? धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
कन्हेरवाडी, कळवण.
कनेरवाडी, कळवण. धन्यवाद. 1700. बघू माऊली. 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा मेदर.
हा.
कुठले, कुठं आलंय?
कळवणकडे.
धन्यवाद. 1700 रुपये क्विंटल. चला, चांगली गेली. वीर आहे ना?
हा, वीर टू आहे.
वीर 2. चला, नमस्कार.
बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार. बीट काय भाव गेले आज?
आज 2000 रुपये गेले.
सुपर माल आहे लेवल एखादा. याच्यावरती पण भाव आहे का?
हो, 22, 23, 24 पर्यंत बाजार आहे.
24पर्यंत. लालिमा आणि कमीत कमी गोल्टी माल बारीक माल.
लालिमा. कमीत कमी ते 500-600 पुढून आहे.
धन्यवाद. गाव आपलं मानोर आहे का?
रुडी बुद्रुक.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तुमचा काय भाव गेला बीट बाबा?
18 रुपये. त्यांचं 23 रुपये गेले.
2300 ना? ओके, धन्यवाद. 4600 रुपये क्विंटल कुरमुरा वाल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठल्या गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. 4600 रुपये क्विंटल.
3 पर्यंत गेलो.
2650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2650 रुपये क्विंटल.
आरामात येतोय बोललो.
3500 रिवर्स मार्केट. 3500 कमी केला का हो? काल किती गेली ती? 4000. घ्या माऊली. 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल.
साप होते ना.
3350.
एकच माल आहे तो.
एकच माल आहे पण फरक पडला. तुमचं गाव कोणतं? गाव दिंडोरी. कोणती व्हेरायटी ताई? मोरलेडा आहे का?
वरड आहे का कोणचा आहे का
घ्या लेबल. तर माल बघू द्या फक्त बस. 3900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा.
पेपरला टाकायचं फोटो.
हां, 1100 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 1100 रुपये शेकडा कांदा पात. 1100 रुपये शेकडा. 2200 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 2200 रुपये शेकडा कांदा पात. 2200 रुपये शेकडा. 500 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 500 रुपये शेकडा शेपू. पिवळी पडलेली. 600 रुपये शेकडा शेपू अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 600 रुपये शेकडा. किती गेली? 1300 का?
1305, 1265.
1265 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1265 रुपये शेकडा शेपू. 1265 रुपये शेकडा.
240 रुपये शेकडा. 240 गेले नाही?
मी आता घेऊन द्या.
240 रुपये शेकडा.
हा.
माल टाका.
बरं का लगेच तुमच्या लगेच शेती बाजार भाव नावावर येईल लगेच.
400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये शेकडा. तसं नाही दादा, 400 रुपये शेकडा.
मार्केट पुढे टाका हेडिंग, कोथिंबीर पडली.
हा ना.
तुमचा नंबर द्या आता, बरं झालं तुम्ही.
700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 700 रुपये शेकडा.
या ना, टिपून द्या सर.
माऊली, काय भाव गेली कोथिंबीर?
माऊली, 1000 रुपये गेली फक्त, वाईट परिस्थिती आहे.
आणि दुसरे भाव?
दुसरे भाव हेच आहे, 700, 800, 1200.
<laughs> चला, कोणती?
लय वाईट आहे.
चायना?
मजुरी नाही निघाली शेट तेवढी.
चायना का?
चायना, चायना अशोका.
अशोका.
मजुरी सुद्धा नाही निघू राहिली भाजीची. वाईट दिवस आले शेतकरी हो.
ओके, चला ठीक आहे, धन्यवाद. 1000. 2050 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2050 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. 2050. चला, भाव रिवर्स झाले परत आज. काडी पहा ना किती भारी आहे. 2100 रुपये शेकडा. 2100 रुपये शेकडा अशा प्रकारचे कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2100 रुपये शेकडा. 2100 रुपये शेकडा.
चोवीसशे पाच दहा साडे चोवीसशे, साडे चोवीस पंचावन्न साठ पंचवीसशे, पंचवीसशे पाच दहा साडे पंचवीसशे, साडे पंचवीस पंचावन्न साठ सव्वीसशे, सव्वीसशे पाच दहा चाळीस सत्तावीसशे, सत्तावीसशे पाच दहा चाळीस, सत्तावीसशे पन्नास साठ अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे 3000, 3000 पाच दहा चाळीस पस्तीसशे, पस्तीसशे पाच रुपये, पस्तीसशे पाच, पस्तीसशे पाच झाले ना.
3505.
200 रुपये, 200, 200 रुपये, 200, 200 रुपये, 200, 200 रुपये, 200, 205 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, 205 रुपये, 205, 205.
3505.